मंडळी, उन्हाळ्यामध्ये विविध प्रकारच्या झाडांना अनेक हंगामी फळं लगडलेली पाहायला मिळतात. बाजारात सुद्धा या फळांची रेलचेल असते. याच हंगामी फळातील एक फळ म्हणजे जांभूळ. जांभळ्या रंगाची आणि आंबटगोड चवीची जांभळं खायला अनेकांना आवडतात. खरं तर जांभूळच नाही तर त्या त्या सीझनमध्ये बाजारात येणारी सर्वच फळं आवर्जून खायला हवीत, कारण उत्तम आरोग्यासाठी ही हंगामी फळं अतिशय फायदेशीर ठरत असतात. म्हणून या दिवसात मुठभर जांभळं खाणंसुद्धा खूप फायदेशीर ठरू शकतं. जांभळामध्ये अनेक पोषक घटक असतात जे शरीराला निरोगी ठेवण्याचं काम करत असतात. नियमित जांभूळ खाण्याने डायबिटीज, हृदयरोग, त्वचारोग, पोटदुखी यांसारखे विकार दूर होऊन शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढत असते. तुम्हाला जर जांभूळ खाण्याचे आणखीन फायदे जाणून घ्यायचे असतील तर जांभळाच्या फायद्यावर मी एक सविस्तरपणे व्हिडिओ बनवला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. जांभूळ खाणं आरोग्यासाठी फायदेशीर असलं तरीही त्याच्यासोबत कोणकोणते पदार्थ खाऊ नयेत ते सुद्धा प्रत्येक जांभूळ खाणाऱ्या व्यक्तीला माहीत असायला हवं, कारण विरुद्ध आहार हा शरीरासाठी घातक ठरत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जांभळाबरोबर किंवा जांभूळ खाल्ल्यानंतर लगेच कोणते चार पदार्थ खाऊ नयेत याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला तर मग आता अधिक वेळ न घेता थेट व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला पदार्थ म्हणजे दूध. जांभूळ खाल्ल्यानंतर किंवा जांभळासोबत दुधाचं सेवन करू नये, कारण दुधासोबत जांभूळ विषारी वायू तयार करत असतं आणि यामुळं पोटाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. त्यामुळं जांभूळ खाल्ल्यानंतर लगेच दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ खाणं टाळायला हवं. त्यानंतर जांभूळ खाल्ल्यावर सुमारे एक तासांनी तुम्ही दुधाचं सेवन करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे पाणी. जांभूळ खाल्ल्यानंतर कधीही पाणी पिऊ नये, कारण जांभूळ खाल्ल्यानंतर पाणी प्यायल्याने तुम्हाला आरोग्याशी संबंधित अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं किंवा यामुळं डायरियासारखा आजार होण्याची शक्यता वाढत असते. जांभूळ खाल्ल्यानंतर पाणी पिण्याची इच्छा होत असेल तर तुम्ही तीस ते चाळीस मिनिटांनी पाणी पिऊ शकता. तिसरा पदार्थ म्हणजे हळद. जांभूळ खाल्ल्यानंतर हळद देखील खाणं टाळायला हवं, कारण जांभूळ खाल्ल्यानंतर हळदीचे किंवा हळदीयुक्त पदार्थाचे सेवन केल्याने पोटामध्ये जळजळ होऊ शकते, शरीरात ॲलर्जी किंवा रिॲक्शन दिसू शकतात. तसंच या कॉम्बिनेशनमुळे तुम्हाला बराच काळ अस्वस्थ वाटू शकतं, तुमचं स्वास्थ्य बिघडू शकतं. म्हणून जांभूळ खाल्ल्यानंतर हळद किंवा हळदीयुक्त पदार्थ खाणं टाळायला हवं. चौथा आणि शेवटचा पदार्थ म्हणजे लोणचं. जेवणातील चव वाढवणारं लोणचं हा आपल्या आहारातील एक महत्त्वाचा घटक आहे. चवीने आंबटगोड असलेलं लोणचं खायला अनेकांना आवडतं, पण लोणच्यावर जांभूळ किंवा जांभळावर लोणचं खाल्ल्याने लोणच्यामध्ये असलेले घटक आणि जांभूळ यांची एकमेकांशी रिॲक्शन होऊ शकते, ज्याने पोटाचे विकार उद्भवू शकतात.
त्यामुळं हे दोन्ही पदार्थ एकत्र खाणं कटाक्षाने टाळायला हवं. एकूणच जांभळाचा आस्वाद घेत असताना दूध, पाणी, हळद आणि लोणचं हे चार पदार्थ वगळून आपण मनसोक्त जांभळं खाऊ शकतो. तेव्हा जांभळं खाताना एवढी खबरदारी जरूर घ्या आणि ही माहिती फक्त आपल्यापुरतीच न ठेवता ती इतरांशीही शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा आणि आरोग्याशी संबंधित असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. आयुष्य होईल सुंदर. पाहत रहा फक्त GP Healer.